I am Madhuri Rajesh Shejwal, ZP Primary School, Talegaon Dhamdhere, number 1. माझी मुलगी ऋतुजा राजेश शेजवळ हिने पेलोड क्यूब चॅलेंज 2021 हा उपग्रह अवकाशात सोडून एक विश्वविक्रमच केलेला आहे. त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. लहानपणापासूनच ऋतुजा अनेक प्रश्न विचारायची. मी तिला विचारायची, तुला सायंटिस्ट व्हायचं की डॉक्टर व्हायचं? तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत तिचं समाधान होत नव्हतं. सूर्य पूर्वेला का उगवतो? आकाशात चांदण्या किती आहेत? अशा प्रकारचे प्रश्न विचारायची की तिचं उत्तर देणं मुश्किल व्हायचं. आणि मग या संधीचं मी सोनं करायचं ठरवलं. माझ्याकडे महाराष्ट्राचे अनेक ग्रुप आहेत. त्यामध्ये डॉक्टर APJ Kalam यांची एक लिंक आली होती. त्याच्यामध्ये पेलोड क्यूब चॅलेंज बनवण्याचं, त्या संधीचं मी सोनं करून तिची लिंक भरली आणि त्यानुसार 6 ऑनलाईन कार्यशाळा झाल्या. त्या इंग्लिशमध्ये होत्या, तिने त्या अटेंड केल्या. त्यानंतर 7वी कार्यशाळा निगडी येथे, पुणे येथे झाली आणि तिथे प्रत्यक्ष उपग्रह बनवून घेण्यात आले. 10-10 मुलांचा एक ग्रुप याप्रमाणे उपग्रह बनवून घेण्यात आले. त्यामध्ये सेन्सर आणि वायर सोल्डरिंगने जॉईन करण्यात आली आणि ते उपग्रह क्यूबमध्ये ठेवण्यात आले. आणि 7 फेब्रुवारीला रामेश्वरम तामिळनाडू येथून ते उपग्रह लॉन्चिंग करण्यात आले. तिथे भारताचं नेतृत्व मिलिंद चौधरी आणि महाराष्ट्राचं नेतृत्व मनीषाताई चौधरी यांनी केलं. त्यानुसार 50 उपग्रह फर्स्ट टाइम आणि नंतर 50 उपग्रह असं हेलियम बलूनद्वारे सोडण्यात आले. त्यामध्ये एक सीड्स ठेवण्यात आली होती की ज्याद्वारे त्या सीड्सवर अवकाशातील हवामानाचा काय परिणाम होतो, आणखीन कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती आहे, ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे, मानवी जीवनावर होणारी हानी, ओझोनची होणारी हानी, हवेतील आर्द्रता, अशा अनेक प्रकारचे त्याचे फायदे होणार होते आणि त्याचा सगळ्यात जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना होणार होता. आणि ते सेन्सर जो जॉईन केलेला असल्यामुळं खाली पृथ्वीवर असणाऱ्या लोकांना सर्व इन्फॉर्मेशन मिळत होती आणि ते मिशन सक्सेस झाले होतं. माननीय नरेंद्र मोदी यांनी पत्राद्वारे आणि फोन करून ह्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या आणि भारतामध्ये हा उपग्रह फर्स्ट टाइम राबवला गेला. त्याचं सगळीकडे कौतुक होत आहे. माझं पॅरेंट्सला आणि शिक्षकांना एवढंच सांगणं आहे, पंख तुमचे आहेत, तुम्ही भरारी घ्या, आम्ही तुमचे कौतुक करतो. पंख तुमचे आहेत, तुम्ही भरारी घ्या, आम्ही तुमचे कौतुक करतो. याप्रमाणे मुलांच्या सुप्त गुणांना वाव देऊन त्यांचे गुण डेव्हलप केले पाहिजे आणि त्यांना ज्याच्यामध्ये आवड आहे त्याच्यामध्ये करिअर करू द्यावं.
आणि विद्यार्थ्यांसाठी एकच सांगणं आहे की तुम्ही ज्याच्यामध्ये करिअर कराल, ज्या क्षेत्रामध्ये करिअर कराल ते टॉपरचं करा आणि आईवडिलांचं आणि भारताचं नाव उज्ज्वल करा. Thank you.